या गावात अजून अजून कोणीच दिसत नाही बा. काय भानगड आहे? अरे बाबा, या गावाला कोणी वाली आहे का?
आहे ना.
आहे. मी काय म्हणतो, इथं कोणी आहे?
बोला ना. पाटील आहे ना.
पाटील आहे?
हो.
असं आहे का?
हो हो.
बर.
जिंदगी किराए का घर है, एक ना एक दिन मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा।
गर्दी कमी करा, गर्दी.
तुझसे खुशी
मागे कोणी देऊ नका.
वक्त
मागवर कोणी देऊ नका मागे.
तुझको कांटों पे चलना पड़ेगा।
अरे आम्ही फोन आलो, इकडूनच बोला नाही नाही.
भाऊ, भाऊ, भाऊ.
बर बर.
अरे दादा देव माय बाई, मला भाऊ मुका जेव्हा त्याला हात नाही बोट नाही देतो बाई, देव माय. ओ बाई, ओ बाई, हा. मला भाऊ नका देव त्याला काय पता
कोणी कोणी हाय कोणाला त्रास दिला ना?
काय रे भाऊ, काय काय पाहिजे तुले?
मोदी काय भाऊ?
भाऊ काय घेतो यार? नाही रे दादा, अरे मी तुला बोला रे भाऊ.
अक्का,
हा.
अक्का, ए आहे आहे ए माय.
हो बाय, बाय तुला
दे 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 अक्का दे. फोन पे, फोन पे.
फोन पे पण नाही केला लागल्या. हो बाय, दे भाऊ, देवा बाय, दे बा.
अक्का, फोन पे दे, फोन पे, फोन पे दे अक्का. नाही नाही, इकडे का?
सारखा जर खडकू नाही.
का हो धनी, जिथं जाऊ तिथं हे तयार झाले कोणीतरी आहेत बर का?
हा कोण वाट असं वाटतं तुला?
काय माहिती कोण आहे, असं वाटू राहिलं कुठंतरी पाहिल्यासारखं.
अरे बापरे.
हा ना, या अमिताभ बच्चन तर नाही ना?
हो हो
बोला ना.
ते बाटला वरून घ्यावा.
मग चालेल चालेल, माझा भाऊ मागे सरका थोडं, थांब होती का?
हॅलो
कांदा कुठं आले?
हॅलो हा हा हॅलो बंद झालं. हॅलो हॅलो आम्ही जिथून निघ जिथून ज्या गावावरून निघालो त्या गावाच्या मागच्या पाठीमागच हे लोक कोण आहे जसं आम्हाला शंका येते बुवा.
हे लोक तर तुझ्या बरोबर आले दिसत आहेत मला.
नाही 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 आम्ही मोठा आलो होतो दही दूध विकायला, पण मागून आलं हा.
हा? काय तुम्ही कोण येतोय माझ्या गावामध्ये आलेले आहेत? नवीन दिसता,
आम्ही नवीन भिकारी येतो साहेब,
नवीन भिकारी.
डिजिटल भिकारी.
तुम्ही तर डिजिटल भिकारी दिसतायत मला.
मी
हा हा ऑनलाईन भिकारी.
ऑनलाईन डिजिटल भिकारी आहे.
पण हे गवळी दादा आले गावात इथं, त्यांना का त्रास देतात तुम्ही?
आम्ही फक्त पैसे मागतो त्यांच्याकडे.
पैसे मागता का या गवळीकडे तुम्ही बघून नाही त्रास देऊ राहिले?
नाही हो, नाही.
हा गवळी दादा तुम्ही पण याच्या गवळी रोज रोज बदलून आणा तर त्रास होणारच आहे तुम्हाला.
मी बदलून आणतो.
हा मग काल वेगळा दिसल्या हे
आलं असेल दूध विकायला, मला काय केलंय, मी आता या वर्षीच आलोय बा.
पण आल्यावर मग कसं आहे, तू गावात फिरायचं नाही, वाड्यावरच यायचं ना माझी.
अहो, आता प्रत्येक गल्लीला आमचा धंदा आहे, पण पण कसं मागवल बाकी
हा मग या दोघी वाड्यावर गावामध्ये आता.
नाही नाही नाही.
हा
हा हा
ए ए ए हा?
हा
अरे गावामध्ये तुम्ही एवढं त्रास देणार आहे का रे? हा? बसताय का तुम्ही? नाही, नाही.
हा
सोडा त्याला. हो, तुमच्या गावात कोण राहिला नाही? पुण्या, कोण कोणा तुम्ही त्याला?
कोण आहे त्याला आम्ही कधीच बघतोय.
काय बघू ना तुम्ही?
आता याची चौकशी आम्ही करू.
चौकशी करा. तुम्ही कोण आहे?
आम्ही आम्ही कोण आहे?
चौकशी करा रे. हा बस का रे, बस का रे.
आम्ही कोण आहेत?
त्रास द्यायचा नाही गवळी दादाला.
हा.
कोण नाराज रे? बघतो तुमच्याकडे कोण आहे तुम्ही. गवळी दादा तुम्ही गाव ए शांत बसा. साहेब
काय झालं रे?
साहेब मी नाही त्यातला.
साहेब हे गवळी माझ्या गावात आलेले. गवळी आले, हे तीन लोक कोण आले हे पण मला माहित नाही. हे गवळीला त्रास देऊ राहिले इथं गावामध्ये. हे कोण आहेत मला माहिती याची तुम्ही चौकशी करा थोडी.
आपली ओळख?
मी काय या गावाचा पाटील आहे.
पाटील, तुम्हाला कल्पना नाही का?
हो. मला कल्पना नाही. आता हे गवळी आले इथं पोट भरायला, मला काय माहिती मग?
अखंड भारतात हे लोक कुठले तरी लोक घेऊन आणि आपल्या देशात घुसखोरी करतायत हे तुम्हाला कल्पना नाही का?
हा
तुम्हाला त्याच्यानंच तक्रार दिली ना साहेब, लगेच तक्रार केली तुमच्याकडं
तुम्ही तुम्ही
नाही, त्यातलं नाही साहेब, त्यातलं नाही.
तुम्ही सुशिक्षित लोक गाव सांभाळतात, तुम्हाला ही कल्पना पाहिजे ना, आपल्या गावात हा माणूस आला, हा काय करतो, हा कुठून आला, हा कशा करता आला. नंतर रात्री पाठी दरोडे पडतात, चोऱ्या होतात, स्त्रियांच्या इज्जता लुटल्या जातात. मग तुम्ही लोक काय करतात?
साहेब. तुमच्याकडे त्याच्यानंच तक्रार केली ना आम्ही. आता आता इथून पुढे आम्ही खबरदारी घेणार आहोत.
आपण तो जर पंधरा दिवसापासून तुमच्या गावात पोट भरतोय, तुम्ही पहिल्या दिवशी तो आम्हाला खबर करायला पाहिजे.
आम्ही मला मला आजच दिसला तो, त्यामुळे तुम्हाला खबर केली साहेब मी लगेच.
नाही साहेब, मी गरीब मी गरीब गवळी, मी गरीब गवळी आहे साहेब.
अरे किती दिवस झाले तुला इथे यायला? वाढव्या खरा बोल,
अहो साहेब, तुमच्या आईची शपथ घेऊन सांगतो.
माझ्या आईची शपथ घेतो
अहो मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो.
साहेब, पण हे तीन लोक कोण आहे ते पण मला माहित नाही ना.
मी. पाटील तुम्हाला ते सर्व सांगतो. हे हे असे लोक तुम्हाला वारंवार गावाच्या गाव गावाच्या गावात लुटले जात आहेत, रात्री पाठी चोऱ्या होत आहेत.
खाली बसा, गर्दी करू नका.
हे लोक कोण आहेत?
आता मला माहित नाही ना, कल्पना नाही काही.
हे आमच्या समोर तुमच्या समोर उभे सब इन्स्पेक्टर पवार,
त्यातले नाही साहेब,
बरोबर
या कॉन्स्टेबल वाघ आहेत, कॉन्स्टेबल देशमुख आहेत.
आम्ही केलो
हे शायरीच्या रूपात यांना शोधण्यासाठी गावागाव फिरून आणि अशा लोकांचा शोध घेऊन यांना आम्ही जेलमध्ये टाकतो. कारण हे लोक इकडे तिकडे बहु रुपये घेऊन पोट भरण्याचं साधन करून लोकांच्या घरी जातात, मळे मळे घरे घर फिरतात, वस्त्या पाहतात, घरादारात चांगली दिसतात की रात्रीच्या घरावर दरोडे टाकणारे लोक.
नाही हो साहेब, आम्ही त्यातले ते नाही.
अहो साहेब, आम्ही त्यातले नाहीये. आम्ही रोज गाई दूध विकतो आणि त्याच्याने पोट भरतो.
असं काय करतात साहेब?
आम्ही त्यातले लोक नाहीये हो साहेब.
हो हो
म्हणजे कशाचं दूध विकता?
आम्ही
अहो, म्हशीचं दूध विकतो आम्ही. आम्ही गवळी आहे.
म्हशीचं. गवळी.
हो.
हा,
मग तुम्ही गवळी कुठले आहेत?
आम्ही तिकडचे राजस्थानकडचे आहेत, पण
आम्ही तिकडचे
मग तुमच्या राजस्थानमध्ये नाही आमच्या
वीस नाही, आम्ही
नाही.
फक्त महाराष्ट्र चोप असा पण
काय साहेब, तुम्ही असं काय करता?
आणि इकडे आमचा राज ठाकरे मराईवर आला.
पोट पोट भरण्यासाठी यावं लागतं साहेब.
बोंबारून बोंबारून दोघं भावांमध्ये पेटलो.
आमच्याकडे आमच्याकडे दुष् दुष्काळ पडला हो साहेब, आमच्याकडे दुष्काळ आहे हो साहेब.
नाही, तुम्ही दुष्काळ दुष्काळ करून परक्या राज्यातून येऊन आमचा महाराष्ट्र राज्य लुटायला निघालात.
असं हा हा नाही हो साहेब, नाही हो.
नेमकं होतं काय, भारत देशात महाराष्ट्र हा एक असा राज्य प्रेमळ आहे की कुठल्याही राज्यातले लोक आले की त्याला समाविष्ट करून घेतो.
हा हा मान्य करतो साहेब.
आणि बाकीचे तुमचे हे पक्षवाले जे आहेत ते बोंब मारतात.
आमचं आमचं काही चुकलं का साहेब?
तुमचं भरपूर चुकतं, तुमच्या राज्यात करा ना, तुम्हाला काय करायचं.
असं आहे का? नाही साहेब,
पवार यांचे नाव लिहून घ्या. पवार यांचे नाव लिहून घ्या.
पंचनामा करा आणि काय कुठून आले, कोणतं गाव, कोणता जिल्हा सर्व लिहून घ्या.
सगळं विचारा यांना.
चला,
साहेब, तुम्हाला मी विनंती करतो, इथून पुढे माझ्या गावात कोणी आलं मी तुम्हाला तक्रार करणार.
हे इथून पाटील, हे इथून सरळ ठाण्यावर जातील, यांना सुटका नाही.
साहेब
तुम्हाला तुम्हाला जी चौकशी करायची तुम्ही घेऊन जा त्यांना.
आम्ही इथून राजस्थानला खबर करू.
पाटील
राजस्थान हा म्हणतो ना, त्याच्या तालुक्यात जिल्ह्यात पोलीस स्टेशनची खबर घेऊ. हा खरंच तिथला आहे का याचा तपास करू आणि नंतर आम्ही याला राजस्थानला रवाना करू.
तुम्हाला वाटेल तसं करा साहेब.
साहेब,
चला, नाव नाव गाव विचार पंचनामा कर त्याचा.
नाव काय रे तुझं?
तू कोण? अरे तू आतापर्यंत भीक मागत होता.
माझं नाव कॉन्स्टेबल पवार.
हो बापरे.
नाव काय तुझं?
सुरेश लुकडेचा.
हो का? तू माणूस आहेस का?
हा नाही निजळ आहे. अरे काय बोलता तुम्ही, कळतच नाही मला.
ही कोण?
ही माझी बायको आहे.
ही लेडीज आहे का?
नाही, संस्कृती आहे.
गाव कुठलं तुमचं?
आमचं राजस्थान सीकर जिल्हा.
वय किती तुझं?
माझं एकशे बावन्न.
अरे आमची इथे ये ना बाबा, आमच्या एकशे बावन्न वर्षाची गादी आहे.
हा कोणती
गादी आहे.
हा
यांची?
हा.
त्याला मग ते लक्षात राहिलं, काय कळत नाही. हो माझं आता आहे का, आता सहासष्ट वय आहे माझं, सहासष्ट सहासष्ट वय आहे रे बाबा.
या बाईचं
या बाईचं काय नाही, वीस वर्षाची जे.
पवार याने काय वय सांगितलं? दोन आणि दोन सहासष्ट.
दोन आणि दोन सात.
ते व्यवस्थित
दोन दोन सहासष्ट.
दोन आणि दोन सहासष्ट ना मग सहा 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 सहासष्ट.
हा सात सहा सहासष्ट.
हा, सात सहा.
हा हा. ए हे कोणाच्या फोडचे आहेत रे? हे पोलीस कॉन्स्टेबल आहेत का कोण आहेत?
जुने भरती झालेले, पाचवी भरती.
हा हा हा.
तुझं नाव गाव व्यवस्थित सांग.
पंचनामा काही बरोबर लिहिला नाही त्यांनी.
आता बोला ते जेवण.
हो हो झाला.
झाला का पंचनामा झाला का?
हा.
पाटील जबाबदारी घेतली का तुम्ही?
हो हो,
हो हो, फक्त माझंच नाव घेतलं, यांचं नाव
त्या जबाबवर पाटील आहे, बाकीचे प्रशासक
पाच पंचांच्या सह्या पण घेऊन घ्या त्याच्यावर.
त्याच
दोघं पाहिजे पुढे त्यांचं.
दोघा बाईंना पुढे घ्या,
पुढे पुढे म्हणजे कसं?
नाही अहो, सह्या घ्यायच्या त्यांच्या.
पुढे म्हणजे पुढे बोलवा, मग असं बोला ना, आणि पुढे घ्या.
तुमच्या समोर येऊ द्या.
गवळी दादा, आता हे साहेब आलेले आहेत ना, बाईंना काही त्रास होणार नाही. साहेब काहीच त्रास करत नाही बाईंना.
हा बोला, या इकडे इकडे.
आता जेवण
हा काय काय विचार नाही.
नाव काय बाई तुमचं?
जेवण
अनिशा.
अनिशा.
हा
वय काय?
वीस.
लग्न झालंय का?
हो.
अरे मग याची पळून आली का? हे गवळी बरोबर आली, मग पळून आली का?
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं. याच्यावर परत तीनशे सातवी दाखल होईल बरं का? कारण याचं काय आहे, हा सहासष्टचा की वीसची. जेव्हा लहान पोरीशी हे लोक लग्न करून पळून येतात, हा फार मोठा गुन्हा आहे.
अरे लफडं केलंय का तू?
हा नाही, लफडं केलं होतं पण मोडला, पण निश्चित निश्चित लग्न केलंय आम्ही.
लफडं करून आणलं गेला? हा, पण ही कशी काय मूवीची तुझ्या बरोबर?
अहो बाबा लग्न केलंय, लग्नाचं सर्टिफिकेट आमच्या घरी राहिले.
हा, अरे पण वयाचा काय अंदाज आहे का? हा? माझ्या गावात इथे कवळे कवळे पोरं पडले अजून.
नवीन कायद्यानुसार नवीन कायद्यानुसार वय वय मर्यादा, त्या जर वय कमी वयात लग्न झालं तर गावचे पोलीस पाटील सरपंच यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होतो आणि तुम्ही सुद्धा जबाबदार आहात.
हा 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 नाही, माझं गेल्या वर्षीच साहेब साहेब गेल्या वर्षी लग्न झालं हो, वीस वर्षाची आहे आणि पण एकवीस वर्षाची आहे.
हा घ्या पंचनामा तुम्ही साहेब, पाच पंच सह्या घ्या.
पाच नाव घेतलं का? तुमचं नाव काय हो सांगून टाका ना. परी परी हा आकाशातली. हा
चांगली परी आणली रे भाऊ गोळदादा.
जमिनीवरची का? बर.
दोन मिनिटं. काय नाव सांगितलं?
परी
नाही मग वरती कोणाला फोन लावून घ्या. एखादं कोणी कमी आहे का तुमच्यात?
बरोबर आहे.
वरची नाही ना?
लय वरची.
हा हा सही करून देतो. हे पंच पाच दुसरे सह्या घ्या आणखी.
आमचं
हा तुमचा पाया चांगला घेतो.
हो
सह्या घेतल्या का पाच पंचांच्या? हे इकडच्या सह्या घेऊन घ्या.
विचारता येत नाही.
हा
हॅलो, पायाचा सांगितलं म्हणजे पाय हाताचा अंगठा घ्यायचा आहे.
तुम्ही बोलले ना पायाचा.
चांगला चांबड्या दिसतो रे तू. याला येणार बरं का, कडकडीमध्ये घ्या, चांगला टायर मध्ये टाका.
हा टायर मी काही गुन्हा केलाच नाही ना हो.
गुन्हा कळलं ना तुला आता काय काय गुन्हा केलाय तू?
अरे राम, आता काय करावं, कोणाला बोलवा हो?
हं? कोणाला बोला, हे दोन पोरी घेऊन फिर असंच होणार तुझ्या लायरा कंबर दुखवून लगे.
अरे वा, अरे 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 अरे
हं?
साठच्या पुढे माणसाची वय संपते, तो रिटायर झाला पाहिजे. आणि हा तुमच्या गावात दोन दोन बायका घेऊन फिरतो.
मला काय माहिती आहे, माझ्या तो राजस्थानचा आहे. हं?
राजस्थान म्हणजे काय?
साहेब गोळी घाला याला.
अरे अरे साहेब, तुमचे हवालदार आवरा, असं नका करू. याला चौकशीला घेऊन जा ना तुम्ही. हं?
कॉन्स्टेबल देशमुख, आपल्या कायदा आपल्याला हातात घ्यायचा नाही, आपल्याला वरून सर्व आदेश द्यावे लागतात. असं कुणालाही कुठेही गोळ्या घालून चालत नाही.
अहो हा उडवडीचं उत्तर देतो, त्याला गोळी घालून याला.
आपले आपले हात बांधलेले, सरकार, मंत्री जंत्री यांनी आपल्याला बांधून ठेवलेले. जर याचा वशिला मोठा असेल तर आपल्याला गृहमंत्र्यांकडून फोन येईल, त्याला सोडून द्या.
हा
आजकाल दुनिया याच्यावर चालली आहे.
यांना आत घेऊ का मग?
हा
कोणाला कोणाला
कोणाला कोणाला कोणाला हात घ्या.
यांना आम्ही हात घेऊन जातो.
पवार, मी त्या तिघांना घेऊ आपण, त्यांना हात घेऊन यांना हात घेऊ असं.
हो लेडीज पोलीस लागत त्याच्याशिवाय नाही येणार.
साहेब? साहेब एक जाऊ द्या, बाया राहू द्या माझ्या वाड्यावर लागलं तर तसं काही नाही, बाया मी सांभाळतो.
हा नाही, ही जुनी पद्धत बंद झाली.
हा नाही सांभाळतो ना मी, काही नाही, तुम्ही याला घेऊन जा. बाया राहू द्या, बायांना काय त्रास देता?
ही जुनी पद्धत बंद झाली.
नाही अहो, पण आता विश्वास ठेवून पहा, असं नाही राहत काही. हा राहू द्या त्या.
नाही, मी त्याला नेतो. तुम्ही पवार त्याला पवार त्याला बंदी घाला.
हो साहेब, साहेब, हे भगवंता, हे देवा, आता तू मलाच वाचव, कारण इथं तुझं तू आल्याशिवाय मला माझं सुटका होणार नाही.
दोन्ही
हे महाराज, तू तर ये रे राजा, हो येता महाराज, तू तू ये रे राजा, मला वाचव.
कोणाला कोणाला विनंती करतो? कोणाला विनंती करतो? अरे तुला वाचवायला कोण येणार इकडे?
हा माझा भगवान येतोय, येतोय महाराज, येणार म्हणजे येणार.
म्हणजे तू एवढा धार्मिक आहे.
हो हो येतोय आमचा महाराज, येतोय बघा येतोय.
पाहू दे मामाला कोणता भगवान येतो तुला वाचवायला. येऊ दे ना, तुझा कोणता भगवान. कायद्याच्या पुढे कोणी मोठा नाही. चल
हो साहेब थांबा, हो हो
चल चल. कायद्याच्या पुढे कोणी मोठं नाही. याला घ्या रे. वाचू चला.
उचली घ्या रे, उचली घ्या.
हो हो साहेब, तुझ्या पाया पडतो.
पाय पाय पडायचं राहिलं नाही.
हा.
तू चूक केली, तू गुन्ह्याची त्याच्यामुळे तुला नाही, तुला ठाण्याला यावं, ठाण्याला यावं
नाही नाही हो साहेब, नाही नाही हो साहेब, साहेब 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 तुझ्या साहेब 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 तुमच्या पाया पडतो साहेब, असं नका करू हो साहेब.
नाही नाही. चल चल चल.
ऐका हो, ऐका हो.
तुला कोण वाचवतं ते बघ.
हो गरीब माणूस हो मी हो.
नाही नाही, तुला कोण वाचवतं ते बघ.
असं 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 साहेब नका. हा ए, तुझ्या आईला गुणाचा काय रे, कोण बोलतो रे मला, का बरं बोलतो रे? ए, नाही, मी काहीच केलं नाही, शपथ घेतो तुमच्या आईची शपथ, मी कधीच काही केलं नाही.
हे जगाच्या पाठीवर तुझ्यासारखे खूप गुन्हेगार गावेगाव फिरतायत.
हो.
रात्री पाठी मोठे मोठे दरोडे पडतायत.
हा.
आता तुम्ही तिथं जा, पोलीस स्टेशनला जाऊन बघू आणि सरळ
हा. नाही साहेब, मी मी माझा देव माझा देव येईपर्यंत मी इथून उठणार नाही.
कोण देव बोला ना पण तुझ्या देवाला.
साहेब नाही. नाही, माझा देव येईल तेव्हाच मी इथून उठाल, नाही तर.
अरे बोलाव तुला देव.
हा.
देशमुख देशमुख देशमुख, तुम्हाला आवरा.
हा.
त्यांची सहा महिन्यापासून तब्येत बरोबर
ए जाय जाऊ.
आमच्या साहेबांचं ऐकत नाही.
हा हो साहेब, तुमचा
अरे ते देशमुखला आंघोळ घालून घ्या थोडस, चांगला दिसत तो.
हो हे
हे
हा
हो हो साहेब,
या जगात फिर हे रूप घेऊनच फिरावं लागतं. चांगल्या कपड्यात फिरलं आमचे पोलीस लोक पोलीस आहे.
हो साहेब, हो साहेब, ऐका हो.
बर बर, ते मला वाटलं आंघोळ केलेली, तो काही चांगला दिसत नाही.
हो साहेब, हो काय साहेब आता सांगा हो, काय ते माझे.
आज तुम्हाला जर हे अशा वेशात आले नसते तर तुम्हाला लोकांना हा माणूस सापडला नसता.
साई तिकडे होऊन जाय ना, अंधार पडतोय, तिकडे होऊन जा.
नाही, हे तुमचं बरोबर आहे मग.
असं नका करू साहेब,
नाही लाजाने आम्हाला गावेगाव शायरी रूपात सोडून आणि या पदवी घ्यावे लागतात.
असं नका करू साहेब, तुमच्या पाया पडतो मी.
पण
उद्या उद्यापासून गावात कोणीच येणार नाही. यांना घ्या तुम्ही कस्टडीमध्ये घ्या आता, चला.
माझा देव येऊ द्या हो, थांबा हो, तुमच्या पाया पडतो, माझा देव येऊ द्या. माझा देव येऊ द्या. जोपर्यंत माझा देव येत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.
माहित होतं
हॅलो. हा हा काय
हा
आम्ही उपकार काय यार बोलत ऐक चालू राहतो.
काय हॅलो.
हा
साहेब, याला आतमध्ये घ्या.
म्हणजे कुठं?
कस्टडी.
हो कस्टडी. हो त्या माझ्या बायका कुठं गेलो?
याला मध्ये टाका रे.
बाय बायका गेल्या ना, तुला सोडून पळून गेल्या बायका.
याला उचला.
डायरेक्ट जिल्हा पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ आपण यांना.
हा.
म्हणून मी पहिले सांगितलं.
का हो? असं नका करू.
तुमच्यामुळे आमचे गाव फार हम्म, खराब झाले.
हा.
आमच्या गावात घुसून तुम्ही लोकांना फसवता, चांगलं नाहीये.
हा.
बाया माणसांना तुम्ही फसवता.
असं आहे का? हा.
घरी कोणी नसलं का काहीतरी घरात काहीतरी मागून तुम्ही फसवता, सोनं नाणं लुटता.
नाही हो साहेब, नाही हो साहेब, असं नका करू, असं नका करू
हा, तुम्ही आमचे गाव लुटायसाठी आले. आम्हाला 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 गुप्त खबर आलेली होती की या लोणेर गावात तुमच्यासारखे गुंड आलेले आहेत असं.
साहेब. हा. हो, मी कुठे गरीब माणूस आहे हो, असं काय करता?
चला.
हो साहेब, हो साहेब, असं नका करू.
थांबा. ए
जसा येणार नाही त्याला बांधून द्या, चला.
हो. चला.
नाही
बघा, यानावर बसा याच्यावर बसवा.
अरे चला, बसा बसा बसा.
हो साहेब, हो, चालला.
बसवा याच्यावर.
बैस बैस बैस.
हो चालतो.
कोणाला येणार नाही खरं आहे का?
हो साहेब,
बसा.
म्हणा आता, म्हणा, बोल.
हो साहेब, असं नका करू. हो
अरे
ए, कुठे तुझा देव येणार?
हो.
थांब थांब.
अरे चाल.
बोल महाराज की जय. गर्दी मागे करा. ए, बाजूला या ना. लोकांकडे पाहू द्या ना. सरका मागे. गर्दी कमी करा. की जय. त्यावरती गर्दी कमी करा.